हा भाऊ मान्य आहे ना, आम्हाला त्यांचं सामर्थ्य माहिती आहे. आम्ही त्यांच्या विरोधात जरी निवडणुका लढवत असलो तरी त्यांच्या क्षमतेबद्दल आमच्या मनात कुठलीच शंका नाही आहे. ते काहीही करू शकतात. पण ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहे ना, आणि आम्ही जिल्ह्यातच राहतो. मला मतदान करणारा प्रत्येक मतदार जिल्ह्यातलाच आहे, तेही आमचे पालकच झाले ना. मग त्या पालकाकडे आमच्या समस्या, मोठ्या समस्या का ज्या त्यांच्याशिवाय सुटूच शकणार नाही, त्यासाठी आम्हाला त्यांच्याकडे जाऊन मदत मागायला कुठलीच हरकत नाही. आणि मलाही वाटत नाही का त्यांचा विकासाला विरोध राहील, त्यावेळेस ते आम्हाला मदत करतीलच हा विश्वासही आहे. त्यामुळं आम्हाला विखे पाटलांकडे समस्या घेऊन जायला कुठलाही कमीपणा वाटणार नाही आणि त्यांच्याकडे जाऊनही आम्ही तुमच्या समस्या सोडून आणू हा विश्वास आम्ही तुम्हाला देतो.
काहीतरी
खोडसाळपणा म्हणा की काही म्हणा, त्यांनी आणलेले वासुदेव असतील ते आमच्या दारात सोडणे, त्यांनी आणलेलं प पथनाट्य असेल ते आमच्याच दुकानासमोर राहून वाजवणे, प्रचाराची गाडी आमच्याच पाठीमागं वाव वाव करीत हिंडवणे, दादा हो यांना काही होत नाही. हे इलेक्शन पंधरा दिवसाचं आहे, आपल्याला कायमस्वरूपी सोबत राहायचंय.
पद्धतीनं
शिर्डी साई परिसर दर्शन ही संकल्पना राबवण्याची माझी संकल्पना आहे. त्या निमित्ताने मी अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची माझी संकल्पना आहे.
साईबाबा त्या
संस्थान कर्मचारी वर्ग म्हणलं की सुबत्ता, चांगलं पेमेंट, त्यांच्या आर्थिक गरजा ओके, सगळ्या गोष्टी मान्य, पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे त्यांच्या सुरक्षेचा. त्यासाठी कुठल्याही थराला जाऊन कुठलीही व्यवस्था करायची वेळ येऊ ती दत्ता आसने केल्याशिवाय राहणार नाही, पण तुमच्या इथं पाणी साचून देणार नाही.
त्यांच्या ड्युटी
त्याच भागामध्ये त्या ओपन स्पेसमध्ये आपण तिथल्या विद्या लहान मुलांसाठी अंगणवाडी आणि वस्ती शाळेची निर्मिती करण्याचा शब्द आपण खास वाघ वस्तीसाठी देणार आहोत की हा दत्ता आसने ट्वेंटी फोर आवर्स उपलब्ध असणारा माणूस ठेवा.
आहे. लक्षात.
पांगुळगाडा दोन तारखेला लक्ष मतदान करा. पांगुळगाडा गेले गेले एक नंबरला पांगुळगाड्याचं बटन दाबून द्या, हं बाकीचा कुठलाही विचार करू नका आणि हा तुमचा सर्वसामान्य माणसाचा शिक्का या नगर परिषदेत पोहोचवा. धन्यवाद. सतराशे अठराशे मताचे प्रभाग आणि आमचा सहा हजार मतांचा प्रभाग, एवढा मोठी तफावत आहे. हं काय ती तफावत निवडणूक आयोगाच्या कृपेने म्हणा हं किंवा प्रस्थापितांनी त्यांच्या सोयीनं सामान्य माणसांच्या आवाक्यातच राहू नये म्हणून केली, त्याचा काही अंदाज नाही. आज प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आम्ही आहोत. अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला प्रभागामधून मिळतोय. खूप चांगल्या पद्धतीने लोक अप्रोच होत आहेत. हं काही म्हणा, हं पण प्रस्थापितांविरोधात ज्यावेळेस सामान्य माणूस दंड थोपटून उभा राहतो त्यावेळेस सा सामान्य माणसाच्या पाठीमागं मतदार आधार म्हणून उभा राहतो, हे आम्हाला ह्या आठ दिवसात दिसलं. गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही प्रचाराचा नारळ केला होता आणि त्यावेळेस मी ह्या मैदानात का आलोय ही भूमिका जनतेसाठी मांडली होती. पण आज मी आल्यानंतर मी प्रभागासाठी काय करणार याविषयी खास बोलण्यासाठी आप आपल्यासोबत उभा आहे. हं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आमचा जो प्रभाग आहे हं हा.
हा भौगोलिकदृष्ट्या म्हणा हं, आणि सांख्यिकी दृष्टीने म्हणा तर शिर्डीमधला सगळ्यात मोठा प्रभाग आहे. म्हणजे ठरवलं जर असतं निवडणूक आयोगाने तर ह्या एका प्रभागामध्ये दोन प्रभाग बसले असते. हं? पुढे सतराशे अठराशे मताचे प्रभाग आणि आमचा सहा हजार मतांचा प्रभाग, एवढा मोठी तफावत आहे. हं? काय ती तफावत निवडणूक आयोगाच्या कृपेने म्हणा हं? किंवा प्रस्थापितांनी त्यांच्या सोयीनं सामान्य माणसांच्या आवाक्यातच राहू नये म्हणून केली, त्याचा काही अंदाज नाही. हं? पण एवढ्या सहा हजार लोकांना आम्ही भेटतोय, सहा हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. हं? ते आम्ही जवळजवळ सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, कदाचित आम्ही काही लोकांना भेटलोही नसेल, पण हं? आमची त्या लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून, साई न्यूजच्या माध्यमातून विनंती राहील की हा सामान्य माणूस याच्याकडे यंत्रणा नसल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नसेल, पण तुम्ही या सामान्य माणसावर विश्वास दाखवा आणि माझं चिन्ह असलेल्या पांगुळगाडा या चिन्हावर, हे अनुक्रम नंबर एक वर असलेल्या या बटनावर दत्ता आसनेला तुम्ही विश्वास दाखवा. दत्ता आसने तुमचा विश्वास सार्थ ठरवेल. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो. आणि मला शिर्डीमध्ये दत्ता आसनेची प्रामाणिकता आणि दत्ता आसनेचा संघर्ष ज्या ज्या लोकांनी बघितलेला आहे आणि त्यांना माझ्याविषयी सहानुभूती आहे, पण त्यांचं प्रभाग क्रमांक अकरा मध्ये नाव नाहीये, ते दुसरीकडे आहेत. मी त्या प्रत्येकाला विनंती करतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की दत्ता आसने नक्की निवडून गेला पाहिजे तर तुम्ही प्रभाग क्रमांक अकरा मधील कुठल्याही एका कुटुंबाला जाऊन भेटा आणि त्याला या प्रामाणिक माणसासाठी एक शिक्का देण्याचं आवाहन करा आणि पांगुळ गाड्याला मतदान करायला सांगा. हं? ती माझ्यासाठी तुमची खूप मोलाची साथ असेल आणि त्याचं ऋण मी कधीही विसरणार नाही. आता विषय राहिला प्रभागाचा, प्रभागामधल्या समस्यांचा आणि प्रभागामध्ये मी काय करणार आहे त्या विषयाचा विषय लक्षात घ्या. आमचा प्रभाग हा बऱ्यापैकी सहा तुकड्यात विभागला जातो. त्याच्यामध्ये एक विभाग आहे विठ्ठलवाडी संतनगर, आणि तर त्या विठ्ठलवाडी संतनगरसाठी विठ्ठलवाडी आणि संतनगरच्या मतदारांची अशी परिस्थिती झाली की आजच्या घडीला अं, त्या लोकांना एवढा मोठा प्रभाग असून तीन तीन नगरसेवक निवडून द्यायचे असून अं, त्या भागाला प्रतिनिधित्वच मिळत नाहीये. अं, आज कुठल्याही पक्षाने त्या भागातून उमेदवार दिलेला नाहीये. आज त्या लोकांना साधा स्वतःचा प्रश्न मांडायचा असेल, स्वतःची समस्या मांडायची असेल तर त्यांनी जायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. अं, अशा याच्यामध्ये मी विठ्ठलवाडी, प्रसादनगर आणि संतनगर ह्या लोकांना शब्द देऊ इच्छितो हं, की हा दत्ता आसने ट्वेंटी फोर आवर्स उपलब्ध असणारा माणूस आहे. ह्या दत्ता आसनेला शोधायला तुम्हाला कुठल्या पीएला फोन करायची गरज नाही. हा दत्ता आसने साकुरी शिवाला हं, तुम्हाला पाहिजे त्या वेळेत उपलब्ध होईल. तुमच्या एका फोन कॉलवर हं, मी तुमच्यासाठी उपलब्ध असेल. हा शब्द मी विठ्ठलवाडी, संतनगर आणि प्रसादनगरच्या लोकांना देतो. त्याच्यानंतरचा भाग आहे कृष्णनगर. कृष्णनगरच्या जनतेचं आणि माझं ऋणानुबंध खूप जुना आहे.
कृष्णनगर आम्ही गेल्या चार इलेक्शनला पायाखाली तुडवलेलं आहे. हं? मग ते कधी आम्ही आरती राऊतच्या प्रचारासाठी केला असेल, हं? कधी आम्ही स्वतः उभा होतो त्यावेळेस केला असेल, आणि आता पुन्हा मी कृष्णनगरच्या समस्या कृष्णनगरच्या जनतेला त्यावेळेसही जाग्या करून सांगितल्या होत्या. नऊ वर्षापूर्वी मी त्यांना सांगितलं होतं, हे लोक निवडून जातात आणि परत तुमच्याकडे येत नाही. हं? आजही लोक तेच आहेत, हं? आणि समस्याही तेच आहे. मागच्या वेळेस या लोकांनी कृष्णनगरच्या जनतेची जाहीर माफी मागून सांगितलं होतं, हं? की आमच्याकडून चूक झाली, आम्ही पंधरा वर्षापासून तुमच्या भागातून निवडून जातो आणि आम्ही तुम्हाला भेटत नाही, इथून पुढे आम्ही दर महिन्याला तुम्हाला भेटू. दादा हो, त्यांच्या रस्त्याचा प्रश्न तसाच आहे. तिथं एक कॉन्क्रीटचा रस्ता दोनशे मीटर शंभर मीटर ते दोनशे मीटरचा झालाय, हं? तो सुद्धा प्रशासकीय राजवटीमध्ये तिथल्या कार्यकर्त्यांनी माननीय सुजय दादा विखे पाटील यांना गणपतीसाठी बोलवलं आणि तो प्रॉब्लेम त्यांच्या नजरेत आणून दिला, त्यानंतर झाला का? ही ही जबाबदारी कुणाची होती? ही जबाबदारी तिथं निवडून येणाऱ्या नगरसेवकाची होती, तो रस्ता करून घेण्याची. आज तसेच रस्ते कृष्णनगरमध्ये शिल्लक आहेत. सर्व अंतर्गत रस्ते आपण तिथे कॉन्क्रिटीकरण करून देण्याचा शब्द देतोय. त्यानंतर तिथे इलेक्ट्रिक तारांचा खूप मोठा प्रश्न आहे का, ज्या इलेक्ट्रिक तारा आपल्या घराला खेटून जातात आणि त्याच्यामुळे धोका निर्माण होतो. मी त्यांना शब्द देऊ इच्छितो की तिथल्या इलेक्ट्रिक तारा तारा शक्य झाल्यास अंडरग्राऊंड आणि शक्य नसल्यास तर आपण त्या कोटिंगच्या तारा वापरून आपण जनतेला सुरक्षा निर्माण करून देऊ, हा शब्द आपण तिथं देतोय. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचा शब्द की जी तुमची कायमची समस्या आहे, गेल्या पंचवीस वर्ष तुम्ही ती अनुभवलेली आहे की नगरसेवक निवडून जातो आणि परत येत नाही, हा दत्ता आसने तुम्हाला शब्द देतो. तुम्ही निम्म्या रात्री या दत्ता आसनेला आवाज द्या, निम्म्या रात्री दत्ता आसनेला बोलवा, हा तुमच्यासाठी सदैव तिथं हजर राहील आणि तुमच्या सुखादुःखात सगळ्या ठिकाणी सहभागी राहील. त्याच्यानंतर आमच्या साकुरी शिवचा प्रश्न, हं? साकुरी शिवचा विषय असा आहे की साकुरी शिवचा जो साकुरी शिव रस्ता आहे, हं? हा आम्ही नऊ वर्षापूर्वी आंदोलन करून मिळवलेला आहे. नगरपंचायतच्या खात्यामध्ये सलग सतरा महिने पैसे पडून होते, पंचवीस रस्ते साकुरी शिव रस्त्यासह पंचवीस रस्त्यांसाठी, पण कामं होत नव्हती. आम्ही त्यासाठी नगर मनमाड हायवेवर रस्ता रोको केला, आम्ही त्या रस्त्याची शांती घातली आणि जे लोक त्या रस्त्याचे कामं होऊन देत नव्हती त्यांच्या नावाने मुंडन केलं, अशी मोठमोठी आंदोलनं उभी केली आणि तो रस्ता करून घेतला. आज तोच रस्ता शिर्डी परिक्रमा मार्ग म्हणून जगासमोर येतोय. हं? आज त्या रस्त्याचं खूप मोठं महत्व आहे, त्या रस्त्याच्या सुविधा वाढवणं गरजेचं आहे. पण त्या रस्त्याला जे साधे रस्ते जे प्रभागातून जोडले जाते, ज्याच्यामुळे दळणवळण वाढणार आहे, ते सगळे रस्ते याच प्रस्थापित लोकांच्या हद्दीत का खराब आहेत, हे प्रस्थापित लोक का ते होऊन देत नाही, हा महत्वाचा विषय. हम्म ते रस्ते सगळे पूर्ववत जोडणार आणि दळणवळणाचा मार्ग मोकळा करून आणि हा परिक्रमा मार्ग विकसित करून या ठिकाणी आम्ही समाज यांना सांगणार आहोत की या प्रभागाला दळणवळणाचा मार्ग सोपा करून आर्थिक सुबत्ता वाढवणार आहोत. त्यानंतर आमच्यासाठी वाघ वस्ती हा सगळ्यात महत्वाचा विषय. वाघ वस्तीमध्ये आज म्हणजे आपल्या शिर्डीला कधीही पुराचा धोका येत नव्हता, पण गेली चार वर्ष झाली एक जरी पाऊस झाला तरी शिर्डीत पुराचं पाणी साचतं आणि त्याच्यात बाधित होतं ती म्हणजे वाघनगरी. वाघनगरीसाठी सगळ्यात महत्वाचा आणि एकमेव शब्द, जर हा दत्ता आसने तुमच्या आशीर्वादाने नगरसेवक म्हणून नगर परिषदेत गेला, त्याच्यानंतर वाघनगरीत काहीही झालं तरी पाणी साचून देणार नाही. त्यासाठी कुठल्याही थराला जाऊन कुठलीही व्यवस्था करायची वेळ येऊ ती दत्ता आसने केल्याशिवाय राहणार नाही, पण तुमच्या इथं पाणी साचून देणार नाही. त्याच भागामध्ये अनेक भटके विमुक्त लोक राहतात, त्यांच्यासाठी मध्यान्ह भोजन योजना सरकारची चालू होती, जी गेल्या काही दिवसापासून बंद आहे, ती आपण पूर्ववत सुरू करणार. आणि तिथे शिर्डी नगर परिषदेचा एक ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसमध्ये आपण तिथल्या विद्या लहान मुलांसाठी अंगणवाडी आणि वस्ती शाळेची निर्मिती करण्याचा शब्द आपण खास वाघ वस्तीसाठी देणार आहोत. आणि अतिशय सुशिक्षित आणि महत्वाचा भाग असलेला साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटी, इथे सगळा साईबाबा संस्थांचा कर्मचारी वर्ग असतो. साईबाबा संस्थान कर्मचारी वर्ग म्हणलं की सुबत्ता, हम्म चांगलं पेमेंट, त्यांच्या आर्थिक गरजा ओके, सगळ्या गोष्टी मान्य, पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे त्यांच्या सुरक्षेचा, त्यांच्या ड्युटीचा. गेल्या दो आपण आठ नऊ महिन्यापूर्वी बघितलं की साईबाबा संस्थांवर काम करणाऱ्या दोन युवकांचा खून आपल्याच प्रभागात झाला. हं त्या त्यामुळं या लोकांना सुरक्षितता निर्माण करून देण्यासाठी नुसत्या साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटीच नाही तर प्रभागातला प्रत्येक चौक आपण सीसीटीव्ही युक्त आणि वायफायच्या नजरेखाली आणणार आणि सुरक्षा निर्माण करणार. आया बहिणी सुरक्षित राहतील, आपले बांधव सुरक्षित राहतील, हाच आमचा सगळ्यात महत्वाचा अजेंडा आहे. आणि पानमळ्याचा विषय जर घ्याल तर पानमळ्यातल्या दुखणं सगळ्यांना माहिती आहे. अहो इथे अशी परिस्थिती आहे, ज्या शिर्डी शहरामध्ये एकोणावीसशे ब्याण्णव साली पहिला शहर विकास आराखडा लागू झाला, आज त्या गोष्टीला तेहतीस वर्ष होत आहेत. हं त्या विकास आराखड्यावर काम झालेलं नाही. हं तो विकास आराखडा जर लागू झाला असता, त्याच्यावर काम झालं असतं तर शिर्डीचा प्र हा प्रभाग हं एक खूप सुंदर आणि सुसज्ज असा झाला असता. बारा वर्ष नगराध्यक्षपद आपल्या घरात असून सुद्धा प्रस्थापितांनी हा केला नाही. हं त्या आराखड्यामध्ये एक तर तो विकसित करा, अन्यथा ज्या लोकांच्या जमिनी तुम्ही अधिग्रहण करून ठेवलेल्या आहे, ज्या जमिनी तुम्ही आरक्षित करून ठेवलेल्या आहे, त्या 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 मालकांना मोकळ्या करून द्या. एक तर तुम्ही त्या विकसित करा, नाही तर मोकळ्या करा. तेहतीस तेहतीस वर्षापासून ते भूखंड आरक्षित झाल्यामुळं तिथं विकास घडत नाहीये, त्या लोकांचा विकास खुंटलाय, त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि एक ज्वलंत विषय दोन हजार सहाच्या आरती राऊतच्या प्रचारात मी मांडलेला, शिर्डी शहर साईबाबाच्या पावनभूमी इथं धंद्या पाण्याच्या निमित्ताने अनेक बाहेरून लोक आले आणि त्यांनी इतका प्रमाणात राहण्याची व्यवस्था म्हणून गुंठेवारी केलेली. त्या प्रभागामध्ये अनेक गुंठेवारी झाली, अनेक लोक राहायला आली, खूप समाज वाढला. पण आज घडीला त्या लोकांच्या घरात जर काही दुःखद घटना झाली आणि कुणी मयत झालं तर त्याला तुम्हाला त्या पलीकडच्या शिवाला म्हणजे कलासाई हॉटेल शेजारच्या स्मशानभूमीला घेऊन जावं लागतं. मी दोन हजार सहाला म्हटलो होतो की शिर्डीमध्ये चारही कोपऱ्याला चार स्मशानभूमींची निर्मिती करणं गरजेचं आहे. आणि एकोणावीसशे ब्याण्णवच्या आराखड्यामध्ये तीन आरक्षण स्मशानभूमीसाठी आरक्षित झाली होती. दुर्दैव आपलं का तीच आरक्षण उठवून त्याच आरक्षण विक्रीचा प्रयोग झाला, आपल्याच प्रभागात झाला. स्मशानभूमी काळाची गरज आहे आणि ती निर्माण करण्यासाठी दत्ता आसने त्या आराखड्यात स्मशानभूमीचे आरक्षण विकसित करून प्रभागामध्ये स्मशानभूमी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार. कदाचित हे आश्वासन काही जणांना चुकीचं वाटत असेल, कदाचित यावर बोलणं काही जणांना चुकीचं वाटत असेल, पण ही सगळ्यात महत्वाची गरज आहे हे मला वाटतं, म्हणून हा शब्द मी देतो. आणि राहिला विषय की आपल्या प्रचाराचा, आपल्या यंत्रणेचा, सगळ्या गोष्टीचा, बाबा हो, यंत्रणा काहीतरी वाईट करण्यासाठी लागत असते, मला चांगलं करायचंय. माझ्याकडे यंत्रणा नाही, पण आम्ही सामान्य माणसं आहोत आणि सामान्य मतदारापर्यंत जात आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही नक्की तुमच्या आशीर्वादाने निवडून येणार. आम्हाला खात्री आहे आम्ही तुमच्या विकासासाठी तुमच्यासाठी सदैव राहणार. आम्हाला खात्री आहे की तुम्ही निवडून दिल्यानंतर तुम्ही सर्वजण नगरसेवक झाल्यासारखे रुबाबात या शिर्डीत वावरणार, हा शब्द तुम्हाला देतो. आणि दत्ता आसने याच्या नंबर एक असलेल्या चिन्हावर, पांगुळगाडा या चिन्हावर तुम्ही नक्की एक शिक्का द्या, एक बटन तुम्ही सर्वसामान्य माणसासाठी दाबा आणि सर्वसामान्य माणसाला सन्मान मिळवून द्या. कारण मागच्या वर्षी या सोळा नंबर वार्ड बिनविरोध होणार होता, त्यावेळेस या दत्ता आसनेने तुमच्या भरोश्यावर तो लढवला. त्यावेळेस मला माहित होतं मी निवडून येणार नाही, तरीही तो लढवला. तो फक्त मतदारांचा सन्मान जीवन ठेवण्यासाठी लढवला होता. आता तुम्ही ह्या दत्ता आसण्याचा सन्मान वाढवण्यासाठी फक्त मला निवडून द्या आणि सहकार्य करा, एवढीच विनंती करतो. लक्षात ठेवा, पांगुळगाडा दोन तारखेला लक्ष मतदान करा. पांगुळगाडा गेले गेले एक नंबरला पांगुळगाड्याचं बटन दाबून द्या, हं बाकीचा कुठलाही विचार करू नका आणि हा तुमचा सर्वसामान्य माणसाचा शिक्का या नगर परिषदेत पोहोचवा. धन्यवाद.
निवडणुकीचं चिन्ह आहे पांगुळगाडा, त्यावर सुद्धा टीका होते. तुम्ही अपक्ष म्हणून उभे राहिला आहात. राज्यात आणि देशात भाजपची सत्ता आहे. आपल्या इथं सुजयदादा असतील, नामदार साहेब असतील, यांच्या माध्यमातूनच तो विकास निधी शिर्डीसाठी मागवला जातो.
कसं पाहता तुम्ही आता नेमकं अपक्ष असताना जर निवडून आले तर कसं निधी?
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की पांगुळगाडा हा हे चिन्ह, याच्याविषयी जर बोलायचं झालं हं, तर आमचा प्रभागच असा पांगळा झालेला आहे की जिथं सत्तेचं वैभव लाभलं हं, पण त्याचा फायदा सामान्यांना झाला नाही हं, आणि सगळ्या अवस्था पांगळ्या झाल्यासारख्या आहे. त्या पांगळ्या झालेल्या सुविधा पूर्ववत करण्यासाठी आणि प्रभागाला वैभव निर्माण करून देण्यासाठी हा पांगुळगाडा घेऊन आलोय, ही माझी भावना आहे. आणि सर्वसामान्यांना ती भावना चांगल्यापैकी पटली, आम्ही तो करणारच. राहिला विषय नगरसेवकाचं काम काय असतो, हं? स्थानिक लोकांच्या समस्या सोडवणे, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे. अहो आपल्याकडे शिर्डी परिक्रमा मार्ग म्हणून खूप मोठी संधी आहे. हं? लोक आज इथून नाशिक दर्शनला जातात, औरंगाबाद दर्शनला जातात. त्या पद्धतीनं शिर्डी साई परिसर दर्शन ही संकल्पना राबवण्याची माझी संकल्पना आहे. त्या निमित्ताने मी अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची माझी संकल्पना आहे. हं? त्याचबरोबर या परिक्रमा मार्गावर आपण साई भक्तांना सुविधा निर्माण करून देणार आणि त्या लोकांना आपण इथं फिरवल्यानंतर इथल्या आर्थिक धंदे सुधारतील, आर्थिक परिस्थिती सुधारेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ट्वेंटी फोर आवर्स चालणारं साई भक्तांसाठी आणि नागरिकांसाठी आपण माहिती व सुविधा केंद्र देणार आहोत, जिथे शिर्डीमध्ये कुठलाही अडचणीत असलेला माणूस, म्हणजे शिर्डी न मुंबईमध्ये जशी शिवसेनेची शाखा असते का माणूस अडल्यानंतर त्या शाखेत जातो आणि त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतो, त्या धर्तीवर आपण आपल्या प्रभागात माहिती व सुविधा केंद्र सुरू करणार आहोत. आणि त्यामध्ये साई भक्त जरी रात्री अपरात्री अडला आणि त्याला काही अडचण असेल त्यालाही मदत केली जाईल. कुठल्याही नागरिकाची कुठली निम्म्या रात्री अडचण असेल, कुठल्या हॉस्पिटलची अडचण असेल, कुठे काही चोरीमारीचा प्रकार असेल, मध्येच आता हे काय बिबट्याचं वा हे चालू झालंय, अशा काही घटना असतील, तिथंही आम्ही तुम्हाला मदतीला उभे राहण्यासाठी, संपर्क करण्यासाठी एक हक्काचा नंबर, एक हक्काचं ठिकाण आम्ही साई सुविधा केंद्र देणार आहोत. हेच काम नगरसेवकाचे. हं? आणि आज इथं भाषणं केली जातात का विखे साहेब आमच्या सोबत आहे, गल्ली ते दिल्ली सत्ता आमची आहे, म्हणून आम्हाला निवडून द्या. हं? हा भाऊ मान्य आहे ना, आम्हाला त्यांचं सामर्थ्य माहिती आहे. आम्ही त्यांच्या विरोधात जरी निवडणुका लढवत असलो तरी त्यांच्या क्षमतेबद्दल आमच्या मनात कुठलीच शंका नाहीये, ते काहीही करू शकतात. पण ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहे ना, आणि आम्ही जिल्ह्यातच राहतो. मला मतदान करणारा प्रत्येक मतदार जिल्ह्यातलाच आहे, तेही आमचे पालकच झाले ना. मग त्या पालकाकडे आमच्या समस्या, मोठ्या समस्या का ज्या त्यांच्याशिवाय सुटूच शकणार नाही, त्यासाठी आम्हाला त्यांच्याकडे जाऊन मदत मागायला कुठलीच हरकत नाही. हं? आणि मलाही वाटत नाही का त्यांचा विकासाला विरोध राहील, त्यावेळेस ते आम्हाला मदत करतीलच, हा विश्वासही आहे. त्यामुळं आम्हाला विखे पाटलांकडे समस्या घेऊन जायला कुठलाही कमीपणा वाटणार नाही आणि त्यांच्याकडे जाऊनही आम्ही तुमच्या समस्या सोडून आणू, हा विश्वास आम्ही तुम्हाला देतो. ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. हं? मान्य आहे का बुवा दादा इथं दोन दोन वेळेस येत आहेत आणि लोकांसाठी प्रचार करतायत. परिस्थिती खूप हे की दादा इथं प्रचारला येत आहेत, तसं पाहिलं तर त्या माणसानं इथं वेळोवेळी म्हणजे अहो सामान्यांचे प्रश्न सुद्धा तो माणूस हाताळतो. जे प्रश्न या नगरसेवकांनी, या नगराध्यक्षांनी हाताळायला पाहिजे होते, हं? ते तो माणूस हाताळतोय. आजही तुम्हाला फक्त सुजय दादांचा आणि नामदार साहेबांचा चेहरा दाखवून मतं मागावं लागतंय. हं? आजही तुमचं हे दुर्दैव आहे. काय तुम्ही एकदा वार्डात जाऊन सा- प्रभागात जाऊन सांगा ना, हे काम मी केलंय, हं? मला मतदान करा. तुम्ही सांगताय आम्ही सुजय दादा कोण उभे आहोत, आम्हाला मतदान करा. हं? त्यामुळं मतदान तुम्ही सु- मी सुजय दादांचं कौतुक करतो की त्यांनी त्यांच्या म, उमेदवारासाठी प्रचार करताय. हं? पण मी त्यांना विनंती क म्हणजे उमेदवारांना विनंती करेन, आपलं काम सांगा आणि आपल्या कामावर मतदान मागा. आता एक उमेदवार अं, राष्ट्रीय पक्ष चिन्हावर उभा आहे, हं? पण परिस्थिती अशी आहे का त्या उमेदवाराचं म्हणजे आम्हाला अक्षरशः वाईट वाटतं. मी वार्ड प्रभागामध्ये एक आचारसंहिता पाळणारा माणूस आहे. मी माझ्या विरोधात असलेल्या उमेदवाराच्या दारात कुठलंही पत्रक घेऊन गेलो नाही. पण काहीतरी खोडसाळपणा म्हणा की काही म्हणा, त्यांनी आणलेले वासुदेव असतील ते आमच्या दारात सोडणे, त्यांनी आणलेलं प पथनाट्य असेल ते आमच्या दुकानासमोर राहून वाजवणे, हं? वारंवार आला आम्ही प्रचार लोक मतदारांना भेटत असताना प्रचाराची गाडी आमच्याच पाठीमागं वाव वाव करीत हिंडवणे. दादा हो, यांना काही होत नाही. हे इलेक्शन पंधरा दिवसाचं आहे, आपल्याला कायमस्वरूपी सोबत राहायचंय. त्यामुळं आमची इच्छा आहे की हे खेळीमेळीच्या वातावरणात इलेक्शन सामोरं जावं आणि इलेक्शन आपण खेळीमेळीतच घेऊ. हं? पण मतदारांना माझं नक्की सांगणं आहे का तुमच्या या सगळ्या समस्येचं उत्तर आहे पांगुळगाडा. हं? तर त्या पांगुळगाड्यावर मतदान करा आणि मला चांगल्या मताने निवडून द्या. आणि तुमच्या सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस, नुसतं म्हणणं नाहीये सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य उमेदवार, सर्वसामान्य मतदार आणि सर्वसामान्यांचा अभ्यास उमेदवार, हं? एवढं लक्षात ठेवा आणि नक्की मतदान करा आणि पांगुळगाडा या चिन्हावर मतदान करा.